पावसाळा तोंडावर असताना बोरी येथे अनियोजित रस्ता खोदकामामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. पावसाळ्यापूर्वी रस्ता खोदल्यामुळे या ठिकाणी पाणी साचण्याची आणि निसरड्या रस्त्यांची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
बेकार त्रास मरे
परत
कितें करता?
हांगा.
परत फोडून परत हें केला, आतां परत फोडला पळय ते.
परत परत फोडटा, परत एक फावटी करा मरे तें.
आं,
आं, कितें नाका जाल्लें लोकांक त्रास मरे.
यो डॅडी, यो यो यो.
गाडी दवरपा हांगा पार्किंग, लोक हांगा गाडी दवरता, हांगा वयता हांगा.
हांगा
हांगा
हें कितें हें पार्किंगा सगळें आतां काडपा लाया मरे तांकां.
पार्किंग सगळें हें पळय, हे पार्किंगा दवरलें सगळें आनी आमी हें करपाचें.
आं, हें कित्याक खंयच्यान पळय मिडिया आसा हो पळय थंयच्यान पळय लोक काडटा, गाडी दवरता, वयता. हें कितें नाका जाल्लें? रस्तो मरे तो काय पार्किंगा लुगार दवरता.
वचपाक होच रोड आनी फोंडाय वचपाक होच रोड आसा.
हय होच रोड.
हांव कितें म्हणटा, जो पर्यंत हें सगळें काम क्लियर जायना तो पर्यंत अल्टरेशन म्हणजे हेका कितें सोल्युशन उपाय म्हणजे कितें करपाचें, मडगांव वचपा आहा पळय तांकां तेवट्यान धाडपाचें आनी फोंड्या वचपा आहा पळय तांकां हेवट्यान धाडपाचें.
हय हय, ते वन वे करूचो पडटलो.
म्हणजे एटलिस्ट काम जाय सर, पूण हांगा ट्राफीक लोड जाता पळय तो कमी जातलो.
हय,
वन वे करपाक मेळटा?
ते वटेन वचोंक मेळटा जाय जाल्यार बायपासा.
तेवट्यान वाट आहा, बारीक गाडयो स्कुटरी बी स्कुटरी आसता तांकां मातशें रोड जाय सर मातशें देवळांतल्यान कोपऱ्यांतल्यान पंचायती कडेन भायर पावता.
न्ही अशें कितें काम पळय चलता न्ही तेन्ना तें पूण तुमी प्रोसेस करा न्ही, एक वट्या सोडा एक वट्या घडा. आतां हांगा पळय, हांगा कोणूच ना
कितें पंचायती कडेन तेवट्यान भायर पावता. एक दोन इंच लेट जातली पूण ट्राफीक लोड जावपा न्हय.
हांगा, आतां पळय ट्रॅफीक कोण ना पळय.
हो सगळें मेन जंक्शन हांगा जाला. बेतोडच्यान येता पळय तांकांय रोड जंक्शन हे, फोंडाय वचपाक जंक्शन, पणजे वचपाक, मडगांव वास्को हें जंक्शन जाला.
इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाय हे ना. आनी येतलो तो येतलो केबल घालतलो, तो पायप फोडटलो. लोकांक एक दीस उदक ना हे गरमे दिसांनी खरें.
उदकाचें तर हांगा जवळ जवळ चालूच आहा.
हय, कांयच ना, कॉर्डिनेशन ना, एकमेका तालमेल ना. वच पोल तुमी पळयशी हालीं घातलेले, चड दीस ना. हें कडशें खबर आहा केबल बीन येवपा आनी हे हाडून हांगा घातल्या.
आमच्यान तेजे पळय कितली कंप्लेन केली, खांबो तर पळय शाळे कडेन तो
हय,
पंचायत कांय पळयना?
आं,
सेवेंटी फाय
पंचायत कांय पळयना?
पंचायत पयला, पंचायत आमी रेजोल्युशन धाडला.
पंचायत म्हणटा आपल्या वचून हें न्हू काय म्हणटा.
पंचायत कितें हायवे पळय आहा न्ही, हय, हायवे हे पळय आहा न्ही, तेणें एक्चुअली एक्वायर बीन केला, लोकांक पयशे बीन दिल्या, टेंडरूच जायना.
हांव हांव गेलो, हांव पंचायती कडेन गेलो आनी सांगलें, सेक्रेटरीक सांगलें.
येयल्ल्या दिसा ग्रामसभे लोकांक मागणी आहा रोड वायंडींग जाता म्हणून, पूण टेंडरूच जायना, पयशे ना कितें आमी नकळो. आतां कोणें
खंयचो एक्वायर जालो सारको?
हो हय हांगा हेतर मेन रोडा वयल्यान हांगसरल्यान आठ मिटर स मिटर कितें एक्वायर जाला जाल्लो आहा.
जालो पयलीं ऑलरेडी जालो. हांगा फातर मारिल्लो न्ही,
हांगसरल्यान सांकवाळ गणपती देवळा कडेन सगळें एक्वायर जाल्लो आहा.
फातर मारिल्लो.
मागीर कित्याक करना तर?
टेंडर जावना तेजो. हांव स्वता हांव फॉलोअप करता पिडो बिडो हांव करता, ते म्हणटा बाबा टेंडर ना. आतां तूं म्हणजे हेते एक अर्जंट एक पायप घालपा जाय, व्हडलेशें काय पयशे पडना, पूण हायवे कडेन पयशे ना न्हू, टेंडर कांय ना कांय ना. आमी खंयचे दिवं काय म्हणटा, तुका जाय जाल्यार घाल.
तेंची बजेट
हांवें एक दीस स्वता पयशे पडून पळय हें हांवेंच केलां हें, कांय ना कसलें पंचायती ना कसलें ना.
आं.
दुर्भाट येथे विजेच्या उच्च दाबामुळे घरातील इलेक्ट्रॉनिक उपकरणे जळून लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची तक्रार पंचसदस्य कृष्णा नाईक यांनी वीज विभागाकडे केली आहे. अचानक झालेल्या हाय व्होल्टेजमुळे परिसरातील त्र्याहत्तर घरे बाधित झाली.
पयलू आयज जो सुदीन ढवळीकर आयज आमच्या आडपय भुमीन म्हणजे मडकय भुमीन तेणें आतां पांय थेयला, आयज जवळ जवळ तीस वर्सां मायज जालीं.
जर रोळंताच्या देवळा कडेन जी वयर वयता ती वाट तेणें आजून पर्यंत तेणें तेजी क्लीन केल्ली ना आनी ते वाटेक जर तेणें कितें आपणें एक कितें पेवर्स घातले जावं आनी कितें केलें म्हणून तेणें म्हाका दाखोवचें. तरी आसतना तीच लायन जी आसा म्हाज्या दारान तो खांबो लवणाला असो बोवाळ मारून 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 हांवें त्या खांब्याक शिमीट घालून घेतलें आनी आतां त्यो वायरी ज्यो आसा त्यो तीन मिटर सुद्दां उंच ना, कमी कमी म्हाका दिसता देड दोन मिटराक इतले लागीं आसा. पयलीं आशिल्ले तेजे आनी आनी सकयल देंवल्या, पूण तांकां हाडून दाखयल्यार सुद्दां ते ते एक्शन घेयना. आतां ते कित्याक एक्शन घेयना की अरुणाकूच लागून हे मुद्दम त्यो सरयो तेणी जमनी तेकोवन दवरल्या काय हांव तुका सांगूंक शकना. कित्याक म्हाजी थंय खोप आहा पोंदा आनी जर तर शॉर्ट सर्कीट हालोवन जायत जाल्यार म्हाजी खोप जळोन वयतली.
काल ट्रीप जर जाल्ली जाल्यार इतको लॉस जावचें नासलो. काल ट्रीप जावना वायर आनी ते लागून हें जालें सगळें आनी स्फोट जाला आं घरान.
अक्षरशा म्हाजे बल्ब फुटोन भायर.
हे सगळे लॉस तेंच्यांनी आतां इन्स्पेक्शन जावपा जाय, बेगी बेगीन मागता इन्स्पेक्शन जावपा जाय म्हणून कितें लोकांचे फ्रीज लॉस जाल्या ते फ्रीज आतां रोखडेच तेंकां रोखडेच घेवपा जाय. कित्याक ते हितून मेनली वार्ड नंबर सिक्स आनी seven,
खंयची खंयची एरिया इफेक्ट जाल्या हितून?
six seven
ward number six आनी सेवन आडपय दुर्भाट
आडपय.
आडपय.
पंचायतीचो वार्ड नंबर सिक्स आनी सेवन मेजर लॉस जाला सामकें. कित्याक ते सायडीच्यान तेंच्यांनी लायट उडयल्ली कितें कटींग कटींग करता म्हणून. आनी मेन म्हणल्यार हें परत परत जाता हांगा. हांगा येयल्ले दिसाक स स वरां चार चार वरां लायट आसना. आनी खास करून खास मॅसेज जी सुदीन ढवळीकराक आसा, तूं पावर मिनिस्टर एक कितें तरी बरें करून दाखय. आमी पी डब्ल्यू डी पळयलें कितके खालचे दर्जाचें काम आनी कितें जातालें तें पळयलां. आतां तूं हें रस्त्याचें डांबरीकरण केलां तेंवूय पळयलां कशें आसा तें. तें जाय जाल्यार एक्सपोज करपा जाता, सारकी टेप आनी हें घेवन एक्सपोज करपा जाता. आनी पावसान करतलें काम कितकी दीस उरतलें तें खबर ना, कित्याक फाटलीं णव वर्सां आमी हें भोगिता रस्त्याचे गाडयांचे बॅकबोन हे बोन आनी रस्त्याचे गाडयो सगळ्यो मोडलेल्यो आसा. आतां हें इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट घेतलें तें तरी हें करा. आनी दुसरी गजाल जे आमचे हांगा एई जेई बसलेले आसा ते म्हाका दिसता तेजे कडेन एक तर ते भिता, नाल्यार तो पयर तुमकां सांगलो तशें तो फोन रिसीव करिना. आनी फोन रिसीव करपा फाटल्यान तेणें कारणूय सांगलेलें आसा कितें तें. आतां कसलीं कामां करता पूण तेजे कडेन कितें जायना, एक ढ भुरगो आसता तसो आसतलो तो एक वेळ.
पूण आज खंय तरी दबावा खाली मडकय मतदारसंघान सुद्दां खंय तरी दबावा खाली लोक उलयना. म्हणजे आज लोकांनी सुद्दां भायर सरपाची गरज आसा. आज हो टॅक्स पेयराचो पयसो खंय तरी नाका ते दृश्टीन विल्लेवाट लायता, म्हणजे खंय तरी कोणाचे तरी घशान वयता आमी अशें म्हणूंक शकता. कित्याक इवन ते केबल सुद्दां म्हणटा पळय तेजी क्वॉलिटी ऑफ स्टँडर्ड क्वॉलिटी कितें म्हणटा पळय ती रेटीन हाडल्या आसतली, पूण तो नॉमिनल रेटीन तो म्हणजे सब स्टँडर्ड क्वॉलिटीचो घातला आसतलो केबल. म्हणजे हें कोणाचेच ताळतंत्र चेकींग हें तें कोणाचेच कांयच ना आनी अस्तव्यस्त सगळे केबल पडलेले आसा. म्हणजे आज तुमी पळयलें म्हणजे फुडल्या वर्सा जातलें काय कोणी तरी क्वेश्चन केल्लो, हे फाटले आनी फुडली दोन चार वर्सां सुद्दां केबलिंग कंप्लीट जावपाना अशें आमकां तरी चित्र दिसता.
दोनी
ती एक एक लाख
तो तेंचे हाय वोल्टेज जाली.
हाय वोल्टेज जाले आनी सगळो डॅमेज जाला. आतां तेजेर डिपार्टमेंटान मातशें हें करून लोकांक आदार.
ट्रीप जाल्ला. तुमी पंचायतीन कितें केला हेजेर?
पंचायतीन आतां सगळ्या सरपंचान सांगलें लिस्ट करुया आनी डिपार्टमेंटाक दिवया. तेन्ना आतां सगळें आमी हें एस्टिमेट म्हणजे जो काडला, म्हणजे लोकांचें सगळें लिस्ट केलां आनी आतां घेवन येयले आमी दिवपाक.
वेर्णा औद्योगिक वसाहतीमध्ये झालेल्या जीवघेण्या अपघातानंतर वाहतूक विभागानं याची गंभीर दखल घेतली आहे. वाहतूक पोलिसांनी राज्यातील सर्व औद्योगिक वसाहतीमध्ये भेट देऊन विविध कंपन्यांना अल्कोमीटर घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच वेर्णा घटनेची पुनरावृत्ती रोखण्यासाठी कंपनीच्या वाहन चालकांसाठी अल्कोमीटर चाचणी अनिवार्य केली आहे.
पॉइंट आ जाएगा और ये दो लाइटें हैं सर इसमें, वो अपने आप बीप करने लगती हैं. हाँ.
लगा दो, चेक करो. ये तू ट्रक ड्राइवर है?
हाँ.
कौन सा ट्रक लेकर आया?
हमारा वो आइसर का है, ड्रम लोडिंग के लिए आया सर वहाँ पे.
आप कभी आए थे आप?
सुबह आया सर.
सुबह आए थे.
हाँ.
किधर से?
इधर मकसद.
माफ, थोड़ा चेक करेंगे. नॉर्मल.
Same normal.
Physical
एक बार और फूको, बराबर फूको, हवा नहीं जा रहा है.
आपका
हाँ सर,
सिक्योरिटी है?
नहीं कॉन्ट्रैक्टर.
नहीं, कॉन्ट्रैक्टर.
नॉर्मल.
ठीक है, ऐसे ही आप चेक करते हैं लेकिन अगर आपको एक कोई आदमी मिल गया तो उसका अल्कोहल कंटेंट ज़्यादा है, कितना नंबर कितना होना चाहिए?
जी. नंबर सर मिनिमम फिफ्टीन तक हमको बोला गया है, उससे ऊपर आया तो नहीं.
ओके.
और और इसमें दो जो बीप की आवाज़ें आती है सर, वो अगर आ गया तो भी हम उसको होल्ड कर देते हैं.
अच्छा.
उसके बाद हमारा एक फॉर्मेट दिया गया है अल्कोहल इन्फ्लुएंस का, उसको हम फिलअप करते हैं, बाद में हम एच आर में मेल करते हैं. उसी हिसाब से उनका जो आगे की कार्रवाई है वो किया जाता है.
हो गया.